एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24.
मी आठवी नववीपासून शेती करत होतो. सातवी आठवीपासून 135 टन गेला ऊस. त्यात मला 3200 रुपयाने 4,32,000 रुपये माझे आले. कसा कमी खर्च कसा होईल, कमी कसं हे होईल, त्याच्यावर आपण एक फोकस पाहिजे.
तुमच्या कधी मनात डोक्यात असं विचार आला की आपण ऊसा व्यतिरिक्त दुसरं काहीतरी करावं अजून?
ते चिकाटीनं करणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे. आज कॉम्पिटिशन आहे, त्यामुळे आपण वैयक्तिक लक्ष देणे हे महत्त्वाचं.
तुमचं दरवर्षी ऊसतोडी कामगार येतात ऊस तोडायला, तर त्यांची प्रतिक्रिया काय असते ऊस बघितल्यावर? या विक्रमी उत्पादनाचं रहस्य काय सांगाल तुम्ही? आता जो या क्षेत्रात नवीन उतरणार आहे, आता तो ऊस निवडला त्यांना, तर ऊस निवडल्यानंतर त्याने सुरुवात कशा प्रकारे करावी आणि जर त्याच्याकडे कमी क्षेत्र असेल तर त्याने कशा प्रकारे शेती करावी? तर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पहिलं.
नितीन जगदाळे, कुमठे.
कोरेगाव तालुक्यातील तुम्ही.
हा, कोरेगाव कुमठे.
तर मला सांगा, आता तुमची ऊस शेती आहे, ऊस पीक घेतलेलं आहे, तर त्याबद्दल सांगा की तुम्ही ऊसच का निवडला स्टार्टिंगला?
नाही, पारंपरिक शेती आम्ही ऊसच करत होतो. नंतर आलं ही, पण नंतर मी ऊस ह्या पिकावर फोकस जास्त केला. कारण भांडवल कमी खर्चात उत्पन्न जास्त. दुसरी गोष्ट म्हणजे टेन्शनचं पीक नाही अजिबात. आपलं पावसाळा उन्हाळा पाणी पाजत राहणे आणि भांडवल पण आपलं जमते व्यवस्थित घातलं म्हणजे निघतं पीक चांगलं.
किती वर्ष झालं तुम्ही ऊसाची शेती करताय?
तशी पारंपरिक म्हणजे आमच्या वडिला म्हणजे मी वैयक्तिक 20-25 वर्ष झाले करतोय.
एकूण मिळून आता किती आहे तुमचं क्षेत्र ऊसाचं?
आत्ता माझा लागण एक 2-2.25 एकर आहे लागण आणि खोडवा एक 2 एकर असेल, 1.5-2 एकर आहे खोडवा पण.
म्हणजे आपण ही जी बघतो ही लागण आहे संपूर्ण. ही लागण कधीची म्हणायची?
15 जूनची लागण आहे.
तर मित्रांनो, आपण जर बघितलं तर यांना सांगायचं झालं तर यांना विक्रमी उत्पादन त्यांनी काढलेलं गेल्या वर्षी आणि ते दरवर्षी ते विक्रमी उत्पादन काढतात. त्यामुळे त्यांचा कारखान्यावर जे ऊस जातो ना तिथे त्यांचा सत्कार झालेला आहे. त्याबद्दल त्यांना विचारूया की तो अनुभव त्यांचा काय होता ते आणि कधीपासून त्यांना ट्रॉफी वगैरे मिळाली आहे, ती कधीपासून त्यांना मिळायला सुरुवात झाली आणि गेल्या वर्षीचं त्यांचं टनेज किती गेलेलं कारखान्याला?
माझं गेल्या वर्षी 2024-25ला माझं एकरी 135 टन गेला.
आणि मी सलग 3-4 वर्ष झालं 100 टनाच्या वरनंच ॲव्हरेज काढतो. दरवर्षी मी 5-10 टन वाढतंय माझं ॲव्हरेज. त्यामुळं माझं आता टार्गेट आहे 150 टनाचं एकरी. बघू आता काय होतंय ते.
म्हणजे सलग 3 वर्ष झालं तुम्ही विक्रमी उत्पादन काढताय.
हा, 3 वर्ष, 3-4 चालूच आहे. मी दोन 8 ते 45 कांड्या, 48 कांड्या, 50 कांड्या. आता माझा 135 टन ऊस गेला तेव्हा माझे 53 कांडे होतं ऊस. माझा 135 टन भरला, 53 कांडे.
आधी तुम्ही नॉर्मल शेती करत होता का फक्त?
नाही, नॉर्मली म्हणजे चिकाटीनं करणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे. आज कॉम्पिटिशन आहे, त्यामुळे आपण वैयक्तिक लक्ष देणे हे महत्त्वाचं समजतो. बाबा ऊसाला कुठलं खत पाहिजे, कुठल्या वेळेस काय पाहिजे, त्याच्या पानाची रुंदी, बाकीचं म्हणजे कुठे त्याचा फॉल्ट पडला की सारखं प्लॉटवर लक्ष ठेवून राहायचं आणि पाणी व्यवस्थित त्याला हे करायचं.
आता आपण या ऊसावर येऊया. तर मला सांगा, ही लागण तुम्ही 15 जूनची तुमची लागण, आता कांड्या किती कांड्या ऊस आहे?
आत्ता 24-25 कांड्या ऊस आहे.
नॉर्मल बघायला गेलं तर किती कांड्या असतो?
आत्ता पण 15 जूनची लागण माझ्या मते आत्ता नॉर्मल असेल 15-16 कांड्या. म्हणजे माझ्या आत्ता कांड्या 10 जास्त आहेत.
आता 10 जास्त आहे त्या. मग अजून अजून भरपूर टाइम आहे ऊस जायला. तोपर्यंत तुमचं या वर्षीचं एक्सपेक्टेशन किती आहे की किती या वर्षी होईल तुमचं?
माझं यंदा 150 टनाचा आहे.
150 टन.
150.
त्यासाठी तुम्ही आता हे सांगा, शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा होईल की खत व्यवस्थापन तुम्ही कसं करता, कोणती खतं टाकता आणि कसं त्याचं व्यवस्थापन असतं तुमचं, कसं कोणत्या कोणत्या टायमिंगला तुम्ही खत घालता, कसं सुरुवातीपासून कसं असतं तुमचं सगळं?
माझी लहान जेव्हा मी लागण करतो तेव्हा सुपर एरियाचा मी पहिला डोस टाकतो. नंतर एक बाळभर मारून फुटव्यासाठी NPKच्या खताचा वापर करतो आणि नंतर मग फोडणीसाठी DAP, बाकी जे संयुक्त खतं आहेत, मिश्रित खतं, ती मिक्स करून मी हे करतो, डोस देऊन आपलं भर मारतो.
भर कधी कधी असते तुमची?
नाही नाही, एक बाळभर असते आणि नंतर मग जी मोठी बांधणी होती ना आपली ऊस फोडायच्या वेळेस, तेव्हा मोठी भर असते, तेव्हा मिश्रित खते, सर्व मिश्रित खतं हे करून मी भर मारतो आणि नंतर स्टेप बाय स्टेप एक 65-70 दिवसानंतर एक एक डोस टाकतो मी.
तर या विक्रमी उत्पादनाचं रहस्य काय सांगाल तुम्ही? का जमिनीचा काळोखीपणा की कशामुळे तुमचं एवढं विक्रमी उत्पादन कशामुळे?
जमिनीचा काळोखीपणा हे कष्ट, कष्ट महत्वाचं आहे. तुम्ही जमिनीचा हे असं म्हणजे नाही ना उपयोग. हे कष्ट म्हणजे तुम्ही त्याच्यावर लहान मुलासारखं जपायला लागतं. ह्याला लहानपणापासून कुठला डोस पाहिजे, कुठलं काय पाहिजे, ह्याच्यावर आहे सगळं.
म्हणजे तुम्हाला पूर्ण या ऊसाच्या शेतीबद्दल पूर्ण अनुभव आहे.
हा पूर्ण अनुभव.
तर मला सांगा, शेत हे झालं आपलं, खत व्यवस्थापन झालं, तुम्ही त्याच्यावर वर खत म्हणून काय टाकता का? शेणखत वगैरे?
शेणखत टाकतो ना. मशागत करून मे मध्ये आपण खोडवा निघाले की नंतर ऊसा ऊस आहे हा माझा. पहिला ऊसच होता, आता नंतर पण ऊसच आहे हा. शेणखत एक एकरी मी चार एक ट्राय टाकतो, 4 ते 5 ट्रायला शेणखत टाकतो. आणि नंतर मग मशागत व्यवस्थित करून रोटावेटर ना हे करून व्यवस्थित रान तापल्यानंतर रोटावेटर करतो. नंतर मग लागणी जूनच्या दरम्यान मी वातावरण फिरलं की लागण चालू करतो. 15 जून नंतर करतो, कारण पावसाचा पण अंदाज घेऊन कळतं ना. 15 जून ते माझी 30 जूनच्या मध्ये लागण असते दरवर्षी.
पाण्याचं व्यवस्थापन कसं असतं?
एक 8 दिवसातनं माझं पाणी असतं. सोड पाणी आहे, ठिबक नाही मला, पण सोड पाण्यावर माझं प्लॉट आहे तिथं.
पण मी बघितलं की सोड पाणी आहे, पण ते वेगळ्या पद्धतीनं तुम्ही सोड पाण्याचं व्यवस्थापन केलेलं आहे.
सोड पाणी ड्रीपमध्ये फरक आहे. सोड पाण्यानं वर्किंग होतं मातीचं, ड्रीपनं वर्किंग होत नाही. ड्रीप एका जागेवर असल्यामुळं वर्किंग व्हायला पाहिजे मातीचं. म्हणजे आपण खतं जे टाकतो ते वाह्या पाहिजे. ड्रीपनं एका जागेवर खतं हे झाले ना की वर्किंग झाल्याशिवाय त्या ग्रीप धरत नाही. ठीक आहे, ड्रीप पण चांगला आहे, पण वर्किंग व्हायला पाहिजे. तुम्ही वन टाईम सारखंच जर ड्रीप म्हणलं तर नाही, एक सोड एक महिन्यातनं 15 दिवसातनं एक सोड पाणी पाहिजेच माझ्या माझ्या मते. तर प्रत्येकाचं वेगवेगळा अनुभव आहे.
यामध्ये तुम्ही काही आधुनिकता आणण्याचा प्रयत्न केला का? की आता तुम्ही 150 टनाचं धरलंय टार्गेट, पण अजून काही आधुनिकता आणून अजून काही उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न केलाय का?
आधुनिकता म्हणण्यापेक्षा कसा कमी खर्च कसा होईल, कमी कसं हे होईल, त्याच्यावर आपण एक फोकस पाहिजे. आधुनिकता म्हणजे तुम्ही ड्रीपमधनं वेंचुरीमधनं खते सोडणे हे नाही आपल्याला. आपल्याला ह्याच्यातनं कमी उत्पन्न म्हणजे कमी खर्चात जास्त उत्पन्न वाढवायचे आपल्याला. आधुनिक म्हणण्यापेक्षा तुम्ही कष्ट करून ती व्यवस्थित त्याच्यावर लहान मुलागत त्याला जपणे ह्याच्यावर फोकस. बाबा ह्या ऊसाला काय पाहिजे काय नाही ही महत्त्वाचं आहे. म्हणजे ऊस त्या क्वालिटीचा येऊ शकतो, म्हणजे तुम्हाला जी पाहिजे क्वालिटी त्या क्वालिटीचा येऊ शकतो.
याच्या व्यतिरिक्त तुमच्या अजून शेतीमध्ये काय काय, का फक्त ऊसच?
नाही, फक्त ऊसच.
म्हणजे पूर्ण फोकस तुमचा ऊसावरच असतो. जेव्हा तुमचं दरवर्षी ऊसतोडी कामगार येतात ऊस तोडायला, तर त्यांची प्रतिक्रिया काय असते ऊस बघितल्यावर?
त्यांची प्रतिक्रिया म्हणजे कसं आहे, ते ऊस बघितल्या बघितल्या त्यांचं डोकंच फिरतं, म्हणजे कुठं तोडायचं आणि काय करायचं त्यांना कळतच नाही. एका ऊसाचं चार तुकडं होते, ते स्वाल वाढले आहेत म्हणते ते वाढायला लागतं. म्हणजे एका ऊसाला जर वाढायचं म्हटलं की चार तुकडं करायला लागते. एक ऊस तोडला ना त्यांना चार तुकडं म्हणजे एक असा वाढायला लागतं. म्हणजे ते आणि त्यांचं टेनिस पण वाढतं गाड्यांचं, पण त्यांना ते एक दास्ती खाती आली की.
बरोबर आहे, बरोबर आहे. त्यांनी एवढा ऊस बघितला नसेल, बघत पण नसतील तेवढा.
आता माझा 53 कांड्यावरचा ऊस होता ना, तो माझा 135 टन पर्यंत भरलेला आहे.
135.
त्यातनं 1 एकर मी ह्यो प्लॉटची लागण केलेली आहे आत्ताच्या.
सगळ्यांना प्रोत्साहन देणारी गोष्ट म्हणजे यातून नफा किती मिळालेला तुम्हाला गेल्या वर्षी?
135 टन गेलेला ऊस, त्यात मला 3200 रुपयाने 4,32,000 रुपये माझे आले. त्यातनं 1 लाख मी खर्च केला, म्हणजे नांगरट मशागत ही केली तरी मला एकरी 3 लाख रुपये मिळाले.
आता त्यांना आता या बोलण्यातून त्यांना खूप प्रोत्साहन मिळेल की आपण एवढं आपल्याला नफा होऊ शकतो. ते पण जर चांगल्या पद्धतीने आपण जर केलं तर एवढा आपल्याला नफा होऊ शकतो. पण शेतकरी काय करतात की स्टार्टिंगलाच खर्च म्हणतात की खर्च एवढा होईल, करू का नको, काय दुसरं करू का नको.
नाही नाही, नांगरट, रोटावेटर, सरी सोडणे, बियाणे, परत खते, हे सगळे एक एक लाख रुपये आसपास सोडायचे. 90, 70, 80, 90 हजार रुपये खर्च होतो माझा. मग 3-3.5 लाख रुपये मला मिळतात ना त्यातनं.
बरोबर आहे तुमचं. 3 ते 3.5 लाख.
दरवर्षी 2, 2.25 एकर ऊस असला ना तर मला नुसतं लागणीचेच 5-6 लाख रुपये मिळते ते आणि खोडव्याचे काय एक 4-5, 3-4 लाख रुपये, म्हणजे 8-9 लाख रुपये होतात ऊसाचे नुसते निव्वळ.
आता जो या क्षेत्रात नवीन उतरणार आहे, आता तो ऊस निवडला त्यांना, तर ऊस निवडल्यानंतर त्याने सुरुवात कशा प्रकारे करावी आणि जर त्याच्याकडे कमी क्षेत्र असेल तर त्याने कशा प्रकारे शेती करावी?
ऊस हा स्टेप बाय स्टेप लावायचा. समजा आपल्याला 3 एकर, समजा आपल्याकडे 3 एकर क्षेत्र आहे, तर एका वावरात लागण करायची दरवर्षी, दुसरा वर्ष एका वावरात खोडवा ठेवायचा आणि तिसऱ्या वावरात म्हणजे तो लागणीला तयार ठेवायचा रान. म्हणजे स्टेप बाय स्टेप दरवर्षी वर्किंग होतं. ह्या वावरात खोडवा, परत नंतर लागण, म्हणजे तीन स्टेपमध्ये ठेवलं की तुम्हाला व्यवस्थित बॅलन्स होतो.
म्हणजे पूर्णपणे बॅलन्स ठेवलं पाहिजे.
हा,
आणि त्यांनी ऊसच का निवडावा?
नाही नाही, ऊस निवडा म्हणजे झंझट नाही, रोगराई नाही, बाकीचं कुठल्या पाऊस काळ जास्त झाला तरी काय प्रॉब्लेम नाही, हुकमी पैसे येते. त्यामुळे काय ऊस माझ्या मते वैयक्तिक प्रत्येकाचा प्रश्न वेगळा आहे.
बरोबर.
कुणाला काय वाटेल आलं, कुणाला काय वाटेल, म्हणजे प्रत्येकाचा प्रश्न पर्सनली आहे. मला योग्य वाटतं मी ऊसच करणार.
तुमच्या कधी मनात डोक्यात असं विचार आला की आपण ऊसा व्यतिरिक्त दुसरं काहीतरी करावं अजून?
नाही नाही, असं नाही काय. ऊसात म्हणजे मी काय म्हणतो, प्रत्येकाचा पर्सनली प्रश्न आहे ना तो. मला आपलं ही ठीक वाटतं, नो झंझट, नो हे.
वातावरणाचा पण काय विषय येत नाही, पाऊस पाऊस काय जास्त झाला तरी काय नाही.
हा, कुठला इफेक्ट नाही आपलं, आरामशीर पीक येतच.
आता मला सांगा, तुम्ही एवढं सगळं करताना घरच्यांचं कसं सहकार्य भेटतं तुम्हाला?
घरच्यांचं सहकार्य मिळतं ना आपलं, बाकीचं कुठं भांडवल बिंडवल घरच्यांच्या सहकार्य मिळतं.
घरात तुम्ही किती जण आहात?
आता आम्ही पाच सहा जण आहे.
पाच सहा जण आहेत आणि त्यांचं चांगल्या प्रकारे सहकार्य मिळतं तुम्हाला. आता त्याच्या आधी येऊया की तुमचं लहानपण कसं गेलं आणि लहानपणी तुमचे वडील म्हणा की शेती वगैरे करत होते का, तुम्ही शेतीत येत होता का रानात?
नाही नाही, लहानपणापासून आम्ही शेती करत, मी वैयक्तिक करायचो. शाळेत असताना हे असताना शेती पहिल्यापासून शेती मी फोकस ठेवलेला आहे.
शेतात वगैरे याचा आधी?
हा, शेतात यायचो.
कधीपासून खूप आवडायला लागली तुम्हाला शेती?
मी आठवी नववीपासून शेती करत होतो, सातवी आठवीपासूनच. तेव्हा टोमॅटोचं प्लॉट, केळीची बाग, नंतर पपईच्या बागा असायच्या, आलं, हे प्रत्येक पिकं आम्ही घेत होतो. नंतर मजुरी वाढली प्रत्येक आता आणि दर पण म्हणावाशी मिळत नाहीत, त्यामुळे तो विषय आम्ही सोडला आणि आपला ऊस एक ऊस.
आता शेवटला मला व्हिडिओच्या शेवटला सांगा की तुम्ही आता तरुण वर्गाला काय सल्ला द्याल आणि शेतीबद्दल काय सांगाल?
कष्ट करण्याचे पर्याय शेवट.
शेवटचा बरं आहे कष्ट करणं. चालेल, तुम्ही एवढी सगळी आम्हाला माहिती सांगितली त्याबद्दल खूप खूप आभार आहोत.
धन्यवाद.